नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पानदेठ परीक्षण, माती परीक्षण, पाणी परीक्षण आणि त्याचे द्राक्ष शेती किंवा इतर पिकातील महत्त्व याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. अजूनही बरेचसे बागायतदार पानदेठ परीक्षण, माती परीक्षण, पाणी परीक्षण याबाबत जागरूक असल्याचे दिसून येत नाही आणि ज्यावेळेस शेतीमध्ये एखादी समस्या येते त्यावेळेस बागायतदार पान किंवा घड किंवा एखादे फळ घेऊन lab मध्ये येत असतात आणि त्यावेळेस उपाययोजना करून पाहिजे तितक्या प्रमाणात आपल्याला त्याचा परिणाम मिळत नाही. द्राक्ष शेती किंवा इतर पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, जमीन व्यवस्थापन या घटकांना खूप महत्त्व आहे. तर ही डायग्राम पाहता आपल्याला असं लक्षात येते की जमीन व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन या गोष्टींना खूप जास्त महत्त्व या ठिकाणी असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. आणि हे व्यवस्थापन करत असताना आपल्याला आपल्या मातीचा पी एच, ई सी, धन आयन अदलाबदल क्षमता, त्याचबरोबर जमिनीत असलेले चुनखडीचे प्रमाण, त्याचबरोबर जमिनीत असलेले सेंद्रिय घटक, सेंद्रिय कर्बाचे प्रमाण, त्यानंतर मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याचबरोबर जमिनीत असणारे सोडियम क्लोराईड यासारखे हानिकारक क्षार, त्याचबरोबर आपल्या जमिनीचा निचरा क्षमता, त्याचबरोबर जलधारणा क्षमता, त्याचबरोबर आपल्याला आपल्या जमिनीची पायाभूत घटक टक्केवारी, त्याला पर्सेंटेज बेस सॅच्युरेशन असं म्हणतो, हे देखील आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या पाण्याचा P H, T D S, E C, पाण्यातील कार्बोनेट, बायकार्बोनेट, त्याचबरोबर नायट्रेट्स, त्याचबरोबर सोडियम क्लोराईड या सर्व घटकांचा एक शेतकरी म्हणून आपल्याला अभ्यास असणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी वेळोवेळी पानदेठ परीक्षण, माती परीक्षण, पाणी परीक्षण करून घेणे गरजेचे आहे. पानदेठ, माती, पाणी परीक्षण करत असताना चांगल्या विश्वसनीय lab मधून तपासणी करून घ्या. यासाठी तुम्ही Varsha Agro Clinic Tasgaon येथे संपर्क करू शकता. तर वर्षा ॲग्रो क्लिनिकच का, तर महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र असलेली एकमेव अशी ही प्रयोगशाळा आहे. या ठिकाणी सर्व पिकांचे जसे की द्राक्ष असो, डाळिंब असो, केळी असो, त्याचबरोबर पपई असो, बाकी इतर सर्व फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, यांचे पानदेठ आणि माती परीक्षण हे एकाच ठिकाणी केले जाते. त्याचबरोबर Varsha Agro Clinic येथे प्रत्येक सॅम्पलची प्रत्येक टेस्ट ही प्रॉपररित्या केली जाते. त्याचबरोबर Varsha Agro Clinic येथे B S C, M S C उच्च शिक्षण असणारा अनुभव व कुशल स्टाफ या ठिकाणी काम करत असल्याने इथलं काम अचूक आणि काटेकोर पद्धतीनं केलं जातं. Varsha Agro Clinic येथे I C P O E S या अमेरिकन तंत्रज्ञान असलेल्या मशिनरीचा वापर ॲनालिसिससाठी केला जातो. त्यामुळे ॲनालिसिस खूप जलद आणि अचूक होते. तसेच Varsha Agro Clinic येथे तपासणी अहवाल हा शेतकऱ्यांना वेळेत दिला जातो.
आणि त्याचबरोबर रिपोर्टनुसार खतांचे शेड्यूल, जसे की खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्याचबरोबर कीटकनाशके, बुरशीनाशके हे पिकांच्या स्टेजनुसार योग्य, अचूक व मोफत दिले जाते. तर अशा पद्धतीने वर्षा ॲग्रो क्लिनिक येथे माती परीक्षण, पानदेठ परीक्षण आणि पाणी परीक्षण या सेवा सुविधांचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा. काही शंका असतील तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.